शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आर्थिक संकटातून आपण बाहेर कसं पडायचंय, पैसे आपल्याला अचानक कसे मिळतील हे तुम्हाला निश्चित मात्र समजेल. जर माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराजांवर प्रेम करत असला तर श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणून कमेंट टाका. अनेक लोकांच्या जीवनामध्ये वेळ खराब असते, प्रारब्ध खराब असतं किंवा तो मनुष्यच खराब असतो. खरं सांगतो मी, कारण मनुष्याचं असं वागणं असतं की एखाद्याकडून जर आपण एखाद्या वेळेस पैसे घेतले तर आपण त्याचे परत करत नाहीये आणि त्याच्यामुळे आपल्याला परत मदत मिळत नाहीये किंवा त्या व्यक्तीच्या प्रारब्धामध्ये भोग लिहिलेले असतात, दुःख लिहिलेले असतात, पूर्वसंचित जे कर्म असतात त्या व्यक्तीचे खराब असतात, त्याच्यामुळे या जन्मामध्ये त्याला ते भोगण्यासाठी येतात. आता वेळेमध्ये अनेक लोक सापडतात आणि त्या वेळेमध्ये जर अनेक लोक सापडली तर निश्चितच त्यांची कातरी होत असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर तुमच्या जीवनामध्ये आर्थिक प्रॉब्लेम प्रत्येक वेळेस यायला लागलेले आहेत, अक्षरशः संकट दत्त म्हणून समोर तुमच्या उभे राहतात, तर निश्चितच तुम्ही काहीतरी विचार करण्याची गरज आहे. जर तुम्हाला व्यवस्थित कामं लागत नाहीयेत किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये यश येत नाहीये, कोणतं डील करण्यासाठी जाताय आणि ते डील अजिबात होत नाहीये, 90% ते काम होतंय आणि 10% ते अगदी निघून जातंय, तोंडापाशी आलेला घास अगदी कोणीतरी तुमचा हिसकावून घेतंय, तर निश्चितच समजलं पाहिजे काहीतरी प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये आहे. काही काही वेळेस काय होतं की शत्रू हात धुवून आपल्या मागे लागलेले असतात किंवा बाधा आपल्याला चिकटलेल्या असतात किंवा बाधा आपल्याबरोबर आलेल्या असतात आणि या बाधांचे प्रभाव असतात, ते प्रभाव आपल्या जीवनामध्ये कोणतंही पॉझिटिव्ह कार्य होऊन देत नाहीयेत. मग अशा प्रकारच्या संकटातून बाहेर पडायचंय तर निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगेन, तुमची जर आर्थिक परिस्थिती सुधारायची तर तुम्हाला कष्ट करावंच लागेल, पर्याय नाहीये. झोपून राहिला तर तुम्हाला कुणीही पैसे आणून देणार नाहीये, पण त्या कष्टामध्ये यश द्यायचं मात्र स्वामींच्या हातामध्ये आहे, दत्त आईच्या हातामध्ये आहे. तुम्ही कष्ट करा. बघा, जिथं 2 रुपयाची वस्तू तुम्ही विकण्यासाठी नेलेली आहे ती वस्तू 10 रुपयाला विकली जाईल. एवढी नामाची ताकद आहे, एवढी स्वामीरायांची ताकद आहे, एवढी दत्ताईची ताकद आहे. ज्या गोष्टीतून कमी प्रॉफिट होणार होतं त्या गोष्टीतून तुम्हाला 10 पटीने प्रॉफिट होईल, हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. पण तेवढी सेवा आपल्या जीवनामध्ये पाहिजे, तेवढी श्रद्धा निष्ठा आपली स्वामींवर पाहिजे, तरच या गोष्टी साध्य होतील. अनेक लोक संकट आली किंवा त्रास चालू झाला की देवाला दुषणे देतात, काय त्या स्वामींनी माझं भलं केलंय, काय तो स्वामी त्याची मी एवढ्या वर्ष भक्ती केली, तो तर दगडाचा आहे, त्याला दया माया कोणत्याही गोष्टी नाहीयेत, तो फक्त दगड आहे. खरंच विज्ञान म्हणतेच त्याच गोष्टी खऱ्या आहेत, कोणतीही शक्ती या ब्रह्मांडामध्ये नाहीये अशी अनेक लोकांनी मतच मांडून ठेवलेली आहेत किंवा त्यांची मतच झालेली आहेत. कारण त्यांच्या जीवनामध्ये भक्ती करून फक्त नैराश्य आलेलं आहे, पण त्यांनी स्वतः थोडस थांबून विचार केलेला नाहीये. मी प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओतून नाम साधनेचं महत्व सांगत असतो आणि मी नेहमी तुम्हाला 3 प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी सांगत असतो. मी कोण आहे, मी कशासाठी आलोय आणि मला करायचंय काय? हे 3 प्रश्न आपण शांततेत जाऊन एखाद्या झाडाखाली बंद रूम मध्ये जाऊन बसून शांततेने विचार करायचा की मी कसा या पृथ्वीवर आलो, मी आलोय तर आलोय, पण मला करायचंय काय आणि मी स्वतः आहे काय, हे प्रत्येकाने शोधलं पाहिजे, अंतःकरणाला विचारलं पाहिजे. तुमचं अंतःकरण नक्कीच याचं उत्तर देईल. जर तुम्हाला उत्तर सापडलं तर तुमची भक्ती अगदी सरळ मार्गामध्ये चालेल. आता तुम्हाला भगवंताची प्राप्ती केल्याशिवाय तुम्हाला दुःखातून सुटका नाहीये किंवा वाईट वेळ किंवा प्रारब्धामधून सुटका नाहीये. मग तुम्ही कितीही कष्ट करा, एखाद्या गड्यासारखं राब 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 राबा, तरी तुम्हाला त्याच्यामध्ये यश भेटणार नाहीये. कारण कुणी बाधा पाठवलेल्या असतील, शत्रू आडवे येत असतात किंवा वेळ किंवा प्रारब्ध खराब असेल तर निश्चित तुम्हाला त्याच्यामध्ये यश येणार नाहीये. जर तुम्ही उद्योगधंदा व्यवसाय टाकताय आणि ते व्यवसाय ही अगदी ठप्प होऊन जातात, तर हे व्यवसाय परत चालण्यासाठी आपल्याला निश्चितच एक छोटस कार्य केलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या जीवनामध्ये अचानक पैसे मिळतील, अचानक नक्कीच पैसे मिळतील, पण तेवढी तुमची कसोटी असेल, परीक्षा असेल, सत्व परीक्षा असेल, ती तुम्हाला पास करावी लागेल. तर यासाठी कोणती अवघड सेवा किंवा कोणता अवघड असा उपाय सांगणार नाहीये. फक्त जीवनातले रोज 10 मिनिटं तुम्हाला काढायचे आहेत. किती? 10 मिनिटं फक्त काढायचे आहेत आणि येणारे अनुभव तुम्ही मला सांगायचे आहेत. 8 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल. बघा, 8 दिवसामध्ये रिझल्ट दिसेल. फक्त तुम्हाला सात्विक राहायचंय, मद्यपान करायचं नाही आणि मांसाहार करायचं नाही. या 2 गोष्टी केल्या तर तुम्हाला कोणतेही रिझल्ट येणार नाहीये, हे मी व्हिडिओमध्ये पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. तर आता तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला रोज सकाळी उठल्यानंतर अंथरुणामध्ये बसल्यावर किंवा बेडवर बसल्यावर मांडी घालून तुम्ही पद्मासनामध्ये बसा. बसल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला 10 मिनिटं फक्त जाप करायचा आहे. एवढंच काम करायचंय. आणि त्याच्यानंतर एक गोष्ट बोलायची स्वामींना. काय बोलायचंय की स्वामी राया, माझ्या जीवनामध्ये मला कोणत्याच कामामध्ये यश येत नाहीये, मला भौतिक सुख प्राप्त होत नाहीये, स्वामी मला माहित नाहीये, माझी वेळ खराब आहे, माझं प्रारब्ध खराब आहे, शत्रुबाधा आहे, करणे आहे, कुणी काय केलेलं आहे, कुणी काय पाठवलेलं आहे किंवा माग लागून आलेलं आहे, तर स्वामी तुमचं तुम्ही बघा. हा प्रपंच जो मी उभा केलेला आहे हा प्रपंच तुमचा आहे आणि तुम्ही या प्रपंचाचे मालक आहात. आता तुम्हीच बघा हा प्रपंच कसा करायचा आहे. स्वामींच्या खांद्यावर तुमचा प्रपंच अगदी सोडून द्या आणि तुम्ही पहा की हा प्रपंच स्वामी राया कसं चालवतील. फक्त श्रद्धा पाहिजे, श्रद्धा असली तर या गोष्टी साध्य होणार आहेत, अन्यथा होणार नाहीयेत. जर तुम्ही स्वामींच्या खांद्यावर तुमचा प्रपंच दिला तर निश्चितच स्वामी तुमच्यासाठी कार्य करतील. आता 10 मिनिटाचं हे कार्य केलं तर गुरुवारी एक काम करायचं, एक अखंड असा नारळ घ्यायचा, त्याची शेंडी काढायची नाहीये. तो नारळ घेतल्यानंतर त्याला थोडंसं कुंकू लावायचं, थोडंसं ओलं करा आणि असं कुंकू फासा. फासल्यानंतर तो नारळ घेऊन तुम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये गेल्यानंतर तो नारळ स्वामींच्या चरणापाशी व्हायचा. गुलाबाचं एखादं फुल भेटलं तर स्वामींना घेऊन जावा, स्वामींना आवडतं. एक गुलाबाचं फुल तिथं ठेवलं तरी चालेल, गोड प्रसाद केळी म्हणून नेलं तरी चालेल, तिथं स्वामींना व्हा. अगरबत्ती न्या, 3 अगरबत्ती न्या. 3 अगरबत्तीचं महत्व खूप आहे, कारण 3 दैवत आपले आहेत, ब्रह्मा विष्णू महेश, आणि त्यांचेच अवतार आपले स्वामीराय आहेत. 3 अगरबत्ती तिथं लावा. 10 मिनिटं तिथं सभा मंडपात बसून तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महामंत्राचा जाप करा. आणि जमलं तर गुरुवारी तुमच्या परिस्थितीनुसार जेवढं तेल तुम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये दान करता येईल, तेल जे आपण दिव्यामध्ये टाकतोय ते दान करा. बघा याच्यामुळे हे तुमची गरिबी जळायला सुरुवात होईल. ते तेल दान करण्याने तुमच्यावर कोणतंही संकट येणार नाहीये. तर आता तुम्ही स्वामींचं 10 मिनिटं बसून तिथं नामस्मरण केलं की स्वामींना सांगा, हे स्वामी राया, मला माझ्या जीवनामध्ये फक्त तुम्ही पाहिजे आणि तुमचा आशीर्वाद पाहिजे. मी ज्या ज्या वेळेस संकटात येईन त्या त्यावेळेस तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहा, मला त्या संकटातून बाहेर काढा आणि मला माझ्या प्रपंचासाठी, माझ्या बायका मुलांसाठी सर्व प्रकारचं भौतिक सुख मिळवण्याची ताकद तुम्ही मला प्रदान करा. फक्त एवढं स्वामींना बोला, बघा तुमच्यावर कधीही गरिबी येणार नाहीये, तुमच्या घरात दारिद्र्य राहणार नाहीये आणि स्वामीराया तुमचा प्रपंच चालवल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.